नमस्कार, मी रेणुका. न्यूज एटीन लोकमतच्या फेसबुक आणि युट्यूब लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत. आणि आजचा दिवस महत्त्वाचा आहे आणि त्यात मराठा आंदोलनाचा आजचा महत्त्वाचा दिवस, कारण एकीकडे हा लढा आरक्षणाचा सुरू असताना एकीकडे मुख्यमंत्री तिथे संवाद साधतायत आणि आरक्षणाचा विजय गुलाल उधळण्याचा मोठा कार्यक्रम सध्या वाशीमध्ये आहे. पण या सगळ्या पार्श्वभूमीमध्ये जरांगे यांच्या मागण्यांसंदर्भात आपण बोलणार आहोतच, पण या सगळ्या संदर्भात नेमकं ओबीसी बांधवांचं काय म्हणणं आहे ते देखील आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आता आपल्या सोबत आहेत. चंद्रकांत, एकीकडे मुख्यमंत्री भाषण करतायत आणि शिष्टमंडळ काल भेटायला गेलं होतं आणि त्यांच्या लढ्याला यश येताना दिसतंय, पण या सगळ्या पार्श्वभूमीवर पुण्यातल्या ओबीसी बांधवांचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांच्या काय प्रतिक्रिया मिळतात?
रेणुका, खरं तर आज जे जरांगेंनी आंदोलन सुरू केलं होतं आंतरवालीपासून, त्याला आज कुठेतरी यश येताना दिसतंय. वाशीमध्ये सगळे उभी मराठा बांधव जल्लोष करतायत, त्यांच्या मागणीला यश येतंय. जरांगेचे नेतृत्व आंदोलन झाले, गर्दी तिथली आपण बघतोय, स्वतः मुख्यमंत्री त्यांच्या आंदोलनाला उपस्थित राहत आहे, त्यामुळे त्यांचं निश्चित अभिनंदन केले पाहिजे. पण त्यांच्या या मागणी मान्य केल्यामुळे ओबीसी बांधवांच्या मनात काय भावना आहेत आपण त्यांनाही विचारूया. आणि ओबीसी बांधव आता आपल्यासोबत आहेत. मला सांगा ताई, आज मराठा बांधव सगळे जल्लोष करतात वाशीमध्ये, तुम्ही तुमची काय भूमिका आहे सगळी?
प्रथमतः मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री
हं.
आपण पुन्हा एकदा आमच्या प्रतिनिधींपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. चंद्रकांत, मगाशी त्यांची प्रतिक्रिया.
हा, एकच मिनिट, दोनच मिनिट रेणुका, स्टुडिओमध्ये.
हो हो हो. त्यामुळे पुण्याहून या सगळ्या प्रतिक्रिया आपल्यापर्यंत येतात. आपण पुन्हा एकदा आमच्या प्रतिनिधींमार्फत त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. आपण आताची जी महत्वाची बातमी आपण बघतोय की जरांगेंच्या कोणत्या मागण्या मान्य झाल्या आहेत, तर नोंदी सापडलेल्यांना आणि कुटुंबियांना देखील प्रमाणपत्र देणार आणि सरकारकडून सगळे सोयऱ्यांसोबत देखील अध्यादेश, त्याचबरोबर मराठा बांधवांवरचे राजकीय गुन्हे देखील मागे घेतले जातील. हा सगळा मुद्दा तर आहेच. आपण पुन्हा एकदा आमच्या प्रतिनिधींपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतोच आहोत, पण तोपर्यंत आपण या कोणत्या मागण्या मान्य झाल्या त्यावर देखील आपण लक्ष टाकणार आहोत. वंशावळी तपासणीसाठी तालुका पातळीवर समिती आणि मराठवाड्यात कमी प्रमाणपत्र सापडले त्यावर शिंदे समिती गॅझेट काढेल. विधानसभेमध्ये मराठा आरक्षणाबद्दल कायदा आणणार, या सगळ्या मागण्या त्यांच्या मान्य झाल्यात. आणि हा लढा आरक्षणाचा, ज्याच्यामध्ये आता मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत जरांगे पाटील यांनी उपोषण सोडलंय आणि त्यांनी आता काही वेळापूर्वीच मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये ज्यूस देखील घेतले. आता मुख्यमंत्री देखील संवाद साधतायत आणि शांततेत आंदोलन केल्याबद्दल या सगळ्यांचं अभिनंदन असं देखील आता मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. पण पुन्हा एकदा आमच्या प्रतिनिधींपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणारच आहोत. पण त्यांनी असं म्हटलंय की दिलेला शब्द पाळण्याची माझी कार्यपद्धती आहे असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. त्याचबरोबर मी पण शेतकऱ्याचा मुलगा अशी देखील आठवण आता एकनाथ शिंदे यांनी करून दिलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आपण आमच्या प्रतिनिधींकडे जाण्याचा प्रयत्न करतो. चंद्रकांत, माझा आवाज येतो तुम्हाला?
हो, आवाज येतोय माझा, पण फ्रेमची काहीतरी गडबड होते.
तुमचा व्हिडिओ काही कारणामुळे दिसत नाहीये.
हो, तेच आपण प्रयत्न करतोय.
बरं बरं, तोपर्यंत आपण बघूया, तुम्ही शक्य तेवढ्या लवकर कनेक्ट व्हायचा आला.
हा, आला आला.
आता ताई मगाशी काही मुद्दा मांडत होते आणि जो आपल्यापर्यंत नीट पोहोचू शकला नव्हता.
हा, सॉरी रेणुका, पहिल्यांदा आपण प्रेक्षकांची दिलगिरी व्यक्त करूयात, काही तांत्रिक अडचणीमुळे ते सुरू होऊ शकले नाही. पण आता ओबीसी बांधवांची आपण थेट प्रतिक्रिया घेऊया. काय ओबीसी बांधवांचं म्हणणं आहे मला सांगा ताई, तुम्ही मग काहीतरी सांगत होता, आता तिकडे जल्लोष सुरू आहे.
मी सपना माळी शिवणकर, एक ओबीसी म्हणून आपल्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री जे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे यांचा मी जाहीर निषेध करतो. तमाम ओबीसीकडून आम्ही निषेध व्यक्त करतोय. आणि जो जी आर निघाले रात्री पावणे तीन वाजता एका समाजासाठी जर जी आर निघत असेल तर हे खरं तर आमच्या ओबीसीच्या डोक्यात रात्रीतून दगड घातले, आमच्या झोपेत दगड आमच्या ओबीसीच्या डोक्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी घातलेले. एका समाजाचा मुख्यमंत्री म्हणून त्यांना निवडून दिलेला आहे का? का त्यांना ओबीसीची मतं मिळालेली नाहीयेत का? ओबीसीच्या मतांवरती त्यांचा जे काही मुख्यमंत्री पद भोगले त्याच्या ओबीसी मध्ये काहीच योगदान नाही का? असे असे तमाम प्रश्न आम्हा ओबीसीना पडलेले आहेत. आम्हाला रात्री ओबीसीना झोपवायचं आणि एका समाजासाठी मात्र रात्रीचे जी आर काढायचे आणि एका समाजासाठी मात्र तत्परपणे प्रत्येक अधिकारी तिथे उभे करायचे. हा ओबीसीचा खूप मोठा घात आहे आणि याच्या पडसाद तुम्हाला येत्या दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये पडलेले दिसतील. हाच एक इशारा देते, आता ओबीसी शांत बसणार नाही. तमाम ओबीसी करांना माझी कळकळीची विनंती आहे, आता या शिंदे सरकारला यांच्या खुर्चीवरून खाली खेचल्याशिवाय शांत बसायचं नाहीये. आता मात्र या ओबीसींनी या मराठ्यांच्या नेत्यांना एकालाही मतदान करायचं नाही. आम्ही मतदानावरती बहिष्कार टाकणार आहोत. आता आमचा मुख्यमंत्री जोपर्यंत सत्तेत बसणार नाही तोपर्यंत आमचा ओबीसी शांत बसणार नाही.
रेणुका, बघू शकते काय भावना आहेत तुमची, काय भावना आहे?
कालचा जो प्रकार घडलेला आहे, पावणे रात्री पावणे तीन वाजता रात्रीच्या अंधारात त्यांचा यांचा पहिल्यापासून तो खेळ चाललेला आहे. त्या खेळाचा शेवट काल त्यांनी केलेला आहे. काल पावणे तीन वाजता जी आर काढून या ठिकाणी स्वतः मुख्यमंत्री त्या ठिकाणी जी आर ची प्रत देण्यासाठी त्या ठिकाणी वाशीला येत आहेत. आणि जे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही म्हणणारे मुख्यमंत्री आज ओबीसी आरक्षण संपवलेलं आहे त्यांनी, त्याला संपूर्ण जबाबदार हे सध्याचं मुख्यमंत्री आणि हे शासन, महाराष्ट्र शासन आहे, ज्यांनी ओबीसींचा घात केलेला आहे, त्याचा त्याची किंमत त्यांना चुकवावी लागणार आहे. कारण ओबीसींना आज यांनी फसवलेलं आहे, ओबीसीना रस्त्यावर आणलेलं आहे. ओबीसीच्या पावणे चारशे जाती आज रस्त्यावर आलेल्या आहेत. जो शेवटच्या घटकापर्यंत ज्याच्यापर्यंत आरक्षणाचा लाभ पोहोचलेला नाही, मिळालेला नाही, अशा मंडळींचं सर्वेक्षण करण्याचं सोडून या ठिकाणी जे दंडांके दडपशाहीने, हुकुमशाहीने, मनगटशाहीने जे सरकारला वेठीस धरताय त्यांच्यासाठी मात्र पूर्ण यंत्रणा राबवतात या ठिकाणी. हे कुठेतरी मुख्यमंत्र्यांनी आमचा घात केलेला आहे आणि ह्याची किंमत मुख्यमंत्र्यांनाच नाही तर या शासनाला चुकवावं लागणार आहे. ओबीसी शांत बसणार नाही. खरी लढाई आता मुख्यमंत्री म्हणत होते की मराठा आणि ओबीसी मधला वाद आम्ही वाद होऊ दिला नाही, पण मुख्यमंत्री साहेबांना सांगतो की आता खरा वाद सुरू झालेला आहे. आता तुम्हाला ओबीसीची ताकद समजेल, ओबीसी काय करू शकतो हे समजेल. आणि तुम्ही जे एका जातीची भूमिका घेऊन या ठिकाणी इतर समाजावर अन्याय केलेला आहे त्याची किंमत तुम्हाला चुकवावं लागेल, एवढ्याच या निमित्ताने सांगतो.
काय सांगाल काका?
मराठा समाजाचं आंदोलन चालू होतं, त्यांना न्याय मिळाला, अभिनंदन त्यांचं. परंतु हे आंदोलन सुरू झाल्यापासून शासकीय पातळीवरती एकच सांगितलं होतं की मराठा समाजाला आम्ही आरक्षण देणार, पण ओबीसीच्या कुठल्याही प्रकारच्या आरक्षण धक्का लागणार नाही. पण आज प्रत्यक्षात पाहिलं की ज्यावेळेस कुणबीचे दाखले सरसकट देणार देणार आहेत आणि शिव त्यामुळं हे सगळे लोक, हा सगळा समूह ओबीसी मध्ये या ठिकाणी येणार आहे आणि त्यामुळं ओबीसीचा करता जे न्याय्य आरक्षण आतापर्यंत प्राप्त झाले आहे त्याच्यावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात अतिक्रमण येणार यात संदेह नाही. आम्ही या जरांगे पाटलांचे अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
कशा पद्धतीनं प्रतिक्रिया देखील येतात आणि या संदर्भात अधिक देखील आपण काही समस्या येतात त्याच्यामुळे आपण त्यांच्या प्रतिक्रिया आपल्यापर्यंत नीट पोहोचू शकत नाहीत, पण इतरही बातम्यांचा आपण पुन्हा एकदा भेटण्याचा प्रयत्न करतोय आणि आता इथेच थांबूयात. पहा फक्त News eighteen Lokmat.